जुन्नर बस स्थानकासमोर धूम चित्रपटासारखी हवेत उडवली पिकअप गाडी. महाविद्यालयीन मुलींच्या समोर धूम स्टाईल स्टंट करून एका पिकअप चालकाने महाविद्यालयीन मुलींसमोरच शायनिंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी जुन्नर बस स्थानकातील प्रवाशांना धूम चित्रपटातील दृश्य आठवलं. असा धोकादायक स्टंट करणाऱ्या रोड रोमिओचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने जुन्नरमधील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या पालकांकडून काळजी व्यक्त करण्यात येत आहे. या स्टंटबाजीसाठी वापरलेल्या पिकअप गाडीचा क्रमांक एम एच बारा एस एक्स एकोणसत्तर झिरो सात असा असून ही गाडी संकेत डोंगरे यांची असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे जुन्नर पोलिसांनी धूमस्टाईल पळणारी पिकअप लवकरात लवकर ताब्यात घेऊन हवेत उडविणाऱ्या चालकाविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी शालेय विद्यार्थी व नागरिकांमधून व्यक्त होत आहे.